नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळ अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधक आक्रमक, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा कामकाजावर बहिष्कार. मुंबईतल्या मालवणी विषारी दारू प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवणार मुख्यमंत्री. सिंहस्थ कुंभमेळ्याला नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये प्रारंभ, पवित्र स्नानासाठी गोदातीरी भाविकांची गर्दी. युद्धबंदीचं उल्लंघन केल्यास पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊ, राजनाथ सिंग यांचा इशारा. आंध्र प्रदेशातल्या पुष्करालू उत्सवात झालेल्या चेंगराचेंगरीत एकोणीस जणांचा मृत्यू. आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणी गुरुनाथ मय्यप्पन आणि राज कुंद्रा दोषी, चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स संघावर दोन वर्षांची बंदी. येत्या पाच वर्षात देशभरातील एक कोटींपेक्षा जास्त युवकांना कौशल्य विकासाचं व्यावसायिक प्रशिक्षण देणार राजीव प्रताप रूडी. आणि हरारे इथल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताची घसरगुंडी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. विधानसभेत आज दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी विरोधकांनी लावून धरली. सरकारकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यानं अखेर विरोधकांनी सभात्याग करत कामकाजावर बहिष्कार घातला. आज कामकाज सुरू होताच कर्जमाफीचा मुद्दा विरोधी नेत्यांनी उपस्थित केला, मात्र अध्यक्षांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. यामुळे विरोधक आक्रमक झाले. त्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत जाऊन घोषणा द्यायला सुरुवात केली. या गदारोळातच प्रश्नोत्तरं सुरू राहिल्यानं आणि सरकार प्रतिसाद देत नसल्याचं पाहून विरोधकांनी सभात्याग करत बहिष्कार घातला, असं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम यांनी कळवलं आहे. विरोधकांनी घातलेला बहिष्कार मागे घ्यावा यासाठी मंत्री प्रकाश मेहता यांनी विरोधकांना आपल्या दालनात बोलावून त्यांच्याशी चर्चा करण्याची मागणी अध्यक्षांकडे केली. मुंबईतल्या मालवणी इथल्या दारुकांड प्रकरणी पोलीस तसंच उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना नोकरीतून काढून टाकलं जाईल, तसंच या गुन्ह्यात ज्यांचा थेट सहभाग आढळून येईल त्यांना सहआरोपी करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. या संदर्भात उपस्थित करण्यात आलेल्या लक्षवेधी सूचनेला मुख्यमंत्र्यांनी सविस्तर उत्तर देत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली. या दारू प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवला जाईल आणि दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात येईल असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
हा खटला रोज सुनावणीला यावा यासाठी उच्च न्यायालयाला विनंती करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. अवैध दारू विक्री बंदीसाठी यापुढे महिला समित्या स्थापून त्यांचं सहकार्य घेण्याचंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. राज्य शासनाचे विविध विभाग आणि स्थानिक स्वराज्य संस्था तसंच प्राधिकरणं याद्वारे नागरिकांना विविध सेवा कालबद्ध पद्धतीनं मिळण्याचा हक्क प्रदान करणारा कायदा आज विधानसभेनं मंजूर केला. लोकसेवा हक्क कायद्याचा अध्यादेश यापूर्वी जाहीर करण्यात आला होता. त्याचं आज कायद्यात रूपांतर करणारं विधेयक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात मांडलं. याआधी यासंदर्भात झालेल्या कायद्यात अनेक त्रुटी होत्या. मात्र नव्या कायद्यात राज्य शासनाच्या विविध विभागातल्या एकशे दहा प्रकारच्या सेवा निश्चित कालावधीत मिळण्याचा अधिकार नागरिकांना मिळाला आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यानंतर सत्तारूढ सदस्यांकडून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा उपस्थित करण्यात आली होती. अनिल गोटे यांनी चर्चेला सुरुवातही केली. मात्र आंदोलन करत असलेल्या विरोधकांशी अध्यक्षांची चर्चा झाल्यानं आजचं कामकाज थांबवून उद्यापासून विरोधकांनाही या चर्चेत समाविष्ट करण्याची इच्छा असल्याचं सांगत प्रभारी विधान कार्यमंत्री प्रकाश मेहता यांनी कामकाज थांबवण्याची विनंती केली. त्यानुसार पीठासीन अधिकाऱ्यांनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी या विरोधकांच्या मागणीचा जोर विधान परिषदेत आजही दिसून आला. ही मागणी करत विरोधी पक्षातल्या सदस्यांनी केलेल्या प्रचंड घोषणाबाजीमुळे गदारोळ होत राहिल्यानं त्यानंतर दिवसभरासाठी कामकाज स्थगित करण्यात आलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. नैसर्गिक आपत्तीच्या संकटात सापडलेल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी मुंडे यांनी यावेळी केली. काँग्रेसचे गटनेते माणिकराव ठाकरे यांनीही या प्रस्तावाला पाठिंबा दर्शवला. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याची ग्वाही कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी बोलताना दिली. याविषयीची चर्चा कार्यक्रम पत्रिकेत दाखवण्यात आली आहे. मात्र विरोधक या प्रश्नांचं राजकारण करत असल्याचं एकनाथ खडसे यांनी यावेळी आरोप केला. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. विरोधकांनी हौद्यात उतरून सरकारविरोधात घोषणाबाजी कायम ठेवली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज तीनदा स्थगित झालं. कामकाज सुरू झाल्यानंतर सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी हा स्थगन प्रस्ताव फेटाळून लावला. त्यामुळे पुन्हा विरोधकांनी गोंधळ घातला. या गोंधळातच सरकारकडून दोन हजार पंधरा सोळाच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. मात्र गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विधानभवनाच्या परिसरात आज सुरुवातीपासूनच विविध मुद्द्यांवरती विरोधकांनी घोषणाबाजी केली. कामकाज सुरू होण्यापूर्वी पायऱ्यांवर बसून शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ न करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा त्यांनी दिल्या. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, काँग्रेसचे आमदार माणिकराव ठाकरे यांच्यासह सर्व विरोधक यात सहभागी झाले होते.
जोपर्यंत मुख्यमंत्री शासन हे स्पष्ट करत नाही की आम्ही कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय घेऊ, तोपर्यंत चर्चेला कुठलाही अर्थ नाही. त्यामुळे जोपर्यंत त्या घोषणा होत नाहीत तोपर्यंत दोन्ही सदन आम्ही चालू देणार नाहीत. विधान परिषद सुद्धा आज सुद्धा चालणार नाहीत.
त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून कामकाजावर बहिष्कार टाकत विधानभवनाच्या परिसरात विरोधकांनी अभिरूप सभागृह उभारत अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. सिंहस्थ कुंभमेळ्याला आज पहाटे नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुरुवात झाली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते कुशावर्त तीर्थक्षेत्रावर धर्मध्वजारोहण झालं. नाशिकमध्ये रामकुंडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं.
सिंहस्थ कुंभमेळ्याला आज पहाटे नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुरुवात झाली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते कुशावर्त तीर्थक्षेत्रावर धर्मध्वजारोहण झालं. राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यावेळी उपस्थित होत्या. नाशिकमध्ये रामकुंडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि या पर्वाची सुरुवात झाली. ध्वजारोहण झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्यात आली. या ठिकाणी पहाटेपासून विविध मंत्रांचं पठण सुरू होतं. यावेळी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक उपस्थित होते. बारा वर्षानंतर येणाऱ्या या सोहळ्यासाठी आणि पवित्र स्नानासाठी हजारोंच्या संख्येनं साधू, महंत आणि नागरिकांची गर्दी रामकुंड आणि कुशावर्त तीर्थक्षेत्रावर उसळली आहे. या सर्व भाविकांसाठी विविध प्रकारच्या सोयी सुविधा प्रशासनानं केल्या आहेत. तसंच कडक सुरक्षा व्यवस्थाही तैनात करण्यात आली आहे. एकोणतीस ऑगस्ट, तेरा सप्टेंबर आणि अठरा सप्टेंबरला नाशिकमध्ये तर कुशावर्त इथं एकोणतीस ऑगस्ट, तेरा आणि पंचवीस सप्टेंबरला शाही स्नान होणार आहे.
केवल मैं एक धार्मिक केंद्र नहीं मानता हूं ऐसे स्थलों को, केवल एक आध्यात्मिक केंद्र ही नहीं मानता हूं ऐसे स्थलों को, बल्कि यह मैं मानता हूं कि वह एक बड़े सांस्कृतिक केंद्र है। और भारत की संस्कृति एक ऐसी संस्कृति है जो कि सारे विश्व को जोड़ने वाली है, केवल भारत में रहने वाले लोगों को ही जोड़ने वाली नहीं है, बल्कि सारे विश्व में रहने वाले प्राणी मात्र को जोड़ने वाली यदि संस्कृति इस विश्व की धरती पर है तो केवल और केवल भारत की संस्कृति है।
यावर्षी आपण असं ठरवलं आहे की आपला हरित कुंभ असणार आहे आणि हरित कुंभाचा अर्थ काय आहे तर या कुंभाला आपण संपूर्णपणे निसर्गाला समर्पित अशा प्रकारचा कुंभ या ठिकाणी आपण करणार आहोत. एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की सगळ्यांनी कचरा केला आणि काही लोकांनी तो उचलला तर तो कचरा कधीच स्वच्छ होऊ शकणार नाही. पण आपण सगळ्यांनी ठरवलं की मी कचरा करणार नाही, मी कचरा करू देणार नाही, माझी गोदावरी ही मी स्वच्छ ठेवीन, कुठेही प्लॅस्टिकची पिशवी पडलेली राहणार नाही, कुठेही कचरा सांडलेला राहणार नाही, कुठेही उष्ट अन्न पडलेलं राहणार नाही, सगळीकडे आम्हीच आमची स्वच्छता ठेवू, अशा प्रकारचा प्रण हा आपण प्रत्येकाने केला तर इतर कुंभांपेक्षा या कुंभामध्ये वेगळं काय झालं हे आम्हाला कोणी विचारलं तर आम्ही सांगू हा कुंभ जनतेनं केलेला कुंभ आहे, जनतेने हरित कुंभ या ठिकाणी तयार केला आहे आणि त्याच्यामुळे निसर्गाशी साधर्म ठेवणारा आणि खऱ्या अर्थानं त्याचं पावित्र्य राखणारा अशा प्रकारचा कुंभ या ठिकाणी आपण करतो आहोत.
मी ईश्वर चरणी व मा गंगा गोदावरीच्या चरणी प्रार्थना करतो की जसा या कुंभमेळ्याच्या सुरुवातीला उत्साह उसंडून वाहतोय, चांद्यापासून बांद्यापर्यंत असणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात असाच आनंद उसंडून वाहण्याचा आशीर्वाद मा गंगे तू आम्हाला दे, मा गोदावरी तू आम्हाला दे.
काश्मीरच्या मुद्द्यावर पाकिस्ताननं घुमजाव केल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला कठोर शब्दात इशारा दिलाय. यापुढे पाकिस्ताननं शस्त्रसंधी कराराचं उल्लंघन केल्यास सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल असं राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. ते आज नाशिक इथं वार्ताहरांशी बोलत होते. काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे आणि त्याबाबत फेरविचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
होता है तो उसका मुंहतोड़ जवाब भी भारत देता है। पांच भारतवासियों को जो सीमा पर रहते हैं उनको मार डाला था, तो उसके बाद बॉर्डर सिक्योरिटी फोर्स के जवानों ने मुंहतोड़ जवाब दिया। कश्मीर तो अनडिस्प्यूटेड है। कश्मीर के बारे में तो हम लोगों का मानना है कि यह भारत का इंटीग्रल पार्ट था, इंटीग्रल पार्ट है और इंटीग्रल पार्ट रहे।
काश्मीर मुद्द्याचा समावेश होईपर्यंत भारताशी कोणतीही चर्चा होऊ शकत नसल्याचं पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सरताज अझीज यांनी म्हटलं होतं. रालोआ सरकारनं नेहमीच पाकिस्तानशी संबंध सुधारण्यावर भर दिला आहे असं त्यांनी सांगितलं. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळातही असे प्रयत्न झाले होते, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. लष्कर ए तोयबाचा दहशतवादी झकीर उर रहमान लखवी याच्या आवाजाचे नमुने मिळवण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहील असं ते म्हणाले.
आंध्र प्रदेशातल्या पूर्व गोदावरी जिल्ह्यात पुष्करालू उत्सवानिमित्त गोदावरी स्नानासाठी पुष्करम घाटावर जमलेल्या भाविकांमध्ये आज सकाळी चेंगराचेंगरी होऊन अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला, तर दोघे जण जखमी झाले. गोदावरी पुष्करालू उत्सव एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा साजरा केला जातो. या यात्रेचा आज पहिला दिवस असल्यानं गोदावरी नदीमध्ये स्नान आणि पूजा करण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं पुष्करम घाटावर जमा झाले. प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाल्याची माहिती पूर्व गोदावरी जिल्ह्याचे पोलीस उपाधीक्षक कुलशेखर यांनी दिली. मृत पावलेल्या भाविकांमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. पुष्करालू यात्रेत चेंगराचेंगरीमध्ये मृत पावलेल्या भाविकांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. रशिया आणि पाच मध्य आशियाई देशांचा यशस्वी दौरा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल रात्री उशिरा मायदेशी परतले. या दौऱ्यात पंतप्रधानांनी Uzbekistan, Kazakhstan, Russia, Turkmenistan, Kyrgyzstan आणि ताजिकिस्तान या सहा देशांना भेट दिली. या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधानांनी काल ताजिकिस्तानला भेट दिली. यावेळी दोन्ही देशांदरम्यान काही महत्त्वाचे करार करण्यात आले. मध्य आशियातल्या ताजिकिस्तान भारताचा सर्वात जवळचा मित्र आहे असं पंतप्रधानांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात सांगितलं. ताजिकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष इमाम अली रहमान यांच्याशी पंतप्रधानांनी परस्पर हितसंबंधासाठी पूरक मुद्द्यांवर चर्चा केली. दहशतवाद आणि कट्टरवादाच्या वाढत्या धोक्याबाबत दोन्ही देशांनी चिंता व्यक्त केली. दहशतवादाविरोधात संघर्ष करण्यासाठी दोन्ही देशांनी आपली बांधिलकी व्यक्त केली. त्याचबरोबर दोन्ही देशातल्या कृतीविषयक समस्यांना तोंड देण्यासाठी परस्पर सहकार्य वृद्धिंगत करण्यावरही दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली. आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणी चेन्नई सुपर किंग्सचे गुरुनाथ मय्यप्पन आणि राजस्थान रॉयल्सचे मालक राज कुंद्रा यांना आज दोषी ठरवण्यात आलं. तसंच चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स संघावरही दोन वर्षांकरता आयपीएलमध्ये सहभागी होण्यास बंदी घातली आहे. सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या न्यायमूर्ती लोढा समितीनं आज ही कारवाई केली. मय्यप्पन आणि कुंद्रा यांनी सट्टेबाजीत सामील होऊन खेळाचे सर्व नियम तोडले असं सांगत यापुढे दोघांनाही क्रिकेटशी संबंधित कोणत्याही प्रकारात आजीवन सहभागी होता येणार नाही असं न्यायमूर्ती आर एम लोढा यांनी सांगितलं. कोळसा घोटाळा प्रकरणी झारखंडचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा यांच्यासह आणखी आठ जणांवर आरोप निश्चित करण्याचे आदेश आज विशेष न्यायालयानं दिले. या आठ जणांमध्ये कोळसा मंत्रालयाचे माजी सचिव एच सी गुप्ता आणि झारखंडचे माजी मुख्य सचिव अशोक कुमार बसू यांचा समावेश आहे. तसंच बसंतकुमार भट्टाचार्य आणि बिपिन बिहारी सिंग या सरकारी अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
कोळसा खाणींच्या वाटपामध्ये भ्रष्टाचार, फसवणूक अशा प्रकारचे गुन्हे केले असून भारतीय संविधानातील विविध कलमांचा अंतर्गत या नऊही जणांवर येत्या एकतीस जुलैपर्यंत आरोप निश्चित करण्याचे आदेश न्यायमूर्ती भरत पराशर यांनी दिले. येत्या पाच वर्षात देशभरातील एक कोटींपेक्षा जास्त युवकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्याचं केंद्र सरकारनं निश्चित केलं असून या मोहिमेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या करण्यात येणार आहे, अशी माहिती कौशल्य विकास खात्याचे केंद्रीय मंत्री राजीव प्रताप रूडी यांनी दिली आहे. कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत व्यावसायिक प्रशिक्षण घेणाऱ्या चौतीस लाख युवकांना पाच हजार ते दीड लाख रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कौशल्य विकासाचा कार्यक्रम लष्करी जवानांसाठी राबवण्यात येईल. जवानांच्या सेवा कार्याच्या शेवटच्या वर्षी त्यांना विशेष कौशल्याचं प्रशिक्षण देण्यात येईल. त्यामुळे लष्करातून निवृत्त झाल्यानंतर जवानाला चांगलं उत्पन्न मिळू शकेल, असं राजीव प्रताप रूडी यांनी यावेळी सांगितलं. देशातील I T I अर्थात औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा अभ्यासक्रम आता कालबाह्य ठरत असून त्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता असल्याचं रूडी यांनी यावेळी सांगितलं. छत्तीसगड राज्यात नक्षलग्रस्त बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी चार पोलीस कॉन्स्टेबलचं अपहरण केलंय. या भागात हे पोलीस काल गस्त घालत असताना वाहन अडवून नक्षलवाद्यांनी त्यांचं अपहरण केल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी विविध पथकं तयार करून शोधमोहीम सुरू केली आहे. मात्र अद्याप अपहरण झालेल्या या पोलिसांबाबत कोणतीही माहिती उपलब्ध झालेली नाही. परदेशी निधी योगदान कायद्याच्या कथित उल्लंघन प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांच्या मुंबईतल्या घरावर आणि कार्यालयांवर आज सीबीआयनं छापे घातले. गृह मंत्रालयाची पूर्वपरवानगी न घेता परदेशातून आपल्या संस्थेसाठी देणग्या जमा केल्याचा सेटलवाड यांच्यावर आरोप आहे. या प्रकरणी सीबीआयनं सेटलवाड, त्यांचे पती जावेद आनंद, गुलाम मोहम्मद पेशिमाम आणि सबरंग कम्युनिकेशन्स अँड पब्लिक पब्लिशिंगच्या संकुलात छापे घातले. या प्रकरणी सीबीआयनं आठ जुलै रोजी गुन्हा दाखल केला होता. तिस्ता सेटलवाड यांनी या छाप्यांबद्दल आश्चर्य व्यक्त केलंय. आम्ही सीबीआयला संपूर्ण सहकार्य देण्याची तयारी दर्शवली असतानाही ही कारवाई अनाकलनीय असल्याचं सेटलवाड यांनी म्हटलं आहे. राजकीय सूडबुद्धीनं ही कारवाई होत असल्याचा आरोप त्यांनी केला. पारदर्शी आणि निपक्षपातीपणे मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्तांची नियुक्ती व्हावी यासाठी तटस्थ आणि स्वतंत्र निवड समितीची स्थापना करण्यात येणार आहे. मुख्य न्यायमूर्ती एच एल दत्तू यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाला चार आठवड्यात या संदर्भातला अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. या समितीमध्ये मुख्य न्यायमूर्ती, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता यांचा समावेश असणार आहे.
नदी पुनरुज्जीवनासाठी प्रथम नदीचे अधिकार सुरक्षित करणं आवश्यक असून त्यानंतर शासनाकडे निधीसाठी प्रयत्न करावेत असं प्रतिपादन जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्रसिंह राणा यांनी आज नांदेडमध्ये केलं. शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. दुष्काळग्रस्त राजस्थानात मृतप्राय झालेल्या आठ नद्यांचं पुनरुज्जीवन केल्यामुळेच छोट्या गावांमधले तरुण शहरातल्या लोकांना रोजगार मिळवून देत असल्याचं सांगत नदी हीच उद्याचं भविष्य असून देशातील प्रत्येक नदी जिवंत होणं गरजेचं असल्याचं राणा यांनी यावेळी सांगितलं. अनेक ठिकाणी घाण पाण्याचे नाले मिसळून नदी प्रदूषित झाली आहे, त्याकडेही लक्ष देऊन पाण्याचा पुनर्वापर करण्याबाबतही राणा यांनी मार्गदर्शन केलं. आषाढी एकादशीसाठी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झाल्यानंतर त्यापाठोपाठ इतर संतजनांच्या पालख्याही पंढरीची वाट चालू लागल्या आहेत. वारकरी संत प्रभावळीतल्या संत जनाबाईंच्या पालखीचंही काल परभणी जिल्ह्यातलं त्यांचं जन्मगाव गंगाखेड इथून प्रस्थान झालं. गोदावरी काठावरच्या संत जनाबाईंच्या मंदिरातून टाळ मृदुंगाच्या गजरात पादुका आणि पालखीची शोभायात्रा काढण्यात आली. संत जनाबाईच्या अभंगांनी संपूर्ण परिसर मंगलमय झाला होता. संत मोतीराम महाराजांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या या दिंडीला पंचेचाळीस वर्षांची परंपरा आहे. गायरान जमिनीच्या कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मानवी हक्क सुरक्षा दलाच्या वतीनं अमरावती इथल्या विभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. वर्ष दोन हजार सहाच्या वनजीवन वन वनजमीन कायद्यानुसार पट्टे वाटप केलं जावं, तसंच अमरावतीमधल्या गर्ल्स हायस्कूल चौकात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवावा अशा मागण्याही यावेळी मांडण्यात आल्या. मानवी हक्क अभियानाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष दादासाहेब क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातल्या निवासस्थानासमोर धरणं आंदोलन करण्याचा इशारा मानवी हक्क सुरक्षा दलानं दिला आहे. रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातलं चिरनेरचं कलानगर शाडूच्या गणेश मूर्तींसाठी प्रसिद्ध असलेलं छोटंसं गाव. इथल्या घराघरातले कारागीर शाडूच्या मूर्ती घडवण्यात वर्षभर मग्न असतात, त्यावरच त्यांचा संसाराचा गाडा चालतो. गरज आहे ते पर्यावरण जपणाऱ्या आणि समाज घटकाच्या समस्या जाणून घेण्याची.
गणेशोत्सवाला दोन महिन्यांपेक्षाही कमी कालावधी उरला आहे. त्यामुळे चिरनेर कलानगरातील गणेशमूर्ती घडवणाऱ्या कारागिरांचे हात आता वेगानं चालायला लागलेत. शाडूच्या गणेशमूर्ती बनवण्यासाठी अलीकडच्या काळात चिरनेर चांगलंच प्रसिद्धीला येऊ लागलंय. चिरनेरच्या कलानगरातील अवघी कुटुंबच शाडूच्या गणेशमूर्ती घडवण्यात मग्न झालेली दिसतायत. गणेशाच्या मूर्तीसाठी तसं पेण प्रसिद्ध आहे, पण शाडूच्या गणेश मूर्तींसाठी चिरनेर इथलं कलानगर काही वर्षांपासून पुढे येऊ लागलंय.
तीस चाळीस कुटुंब असलेल्या कलानगरात घराघरात गणेश मूर्ती बनवल्या जातात. पारंपरिक मूर्तिकलेची परंपरा इथं घराघरातून जोपासली जात असून त्यावरच कलानगरातल्या कुटुंबांचा संसार चालतो. पण सातत्यानं वाढणाऱ्या महागाईत पारंपरिक गणेश मूर्ती कलेची जोपासना कशी करावी याची चिंता आता मूर्तिकारांना सतावू लागली आहे. हा मूर्तिकलेचा व्यवसाय वाढत्या महागाईतही टिकवण्यासाठी चालू असलेली या मूर्तिकारांची धडपड निश्चितच वाखाणण्याजोगी आहे.
की शाडूच्या मातीचे गणपतीचं विसर्जन होतं आणि त्याच्यामुळं प्रदूषणाला एक आळा बसतो, प्रदूषण होत नाही आणि धार्मिक भावना जपण्याच्या पाठीमागे शाडूच्या मातीच्या मूर्ती खरेदी करण्याच्या पाठीमागे सध्या जे गणपतीचे भक्त आहेत त्यांचा थोडासा कल वाढलेला आहे.
सरकारने आम्हाला मदत केली तर अतिउत्तम होईल, कारण आम्हाला शाडू माती लागतोय, काथ्या लागतोय, कलर लागतोय, हा कॉम्प्रेसर लागतोय, त्याला पिस्तूल गन लागतं, पेन गन लागतं. खर्च अफाट आहे, पण करू तेवढा कमी आहे. आम्ही सध्या आता एक वर्षभर आम्ही सध्या क्रेडिटवर सगळा माल आणतो, ते देतात म्हणून आमचा धंदा होतोय. ते त्यांनी जर क्रेडिट द्यायचं बंद केलं तर आमचा धंदा पण बंद होईल.
इथल्या श्रींच्या मूर्ती खऱ्या अर्थानं लोकांच्या पसंतीला उतरत असल्यानं रायगड, ठाणे आणि मुंबईसह इतर प्रमुख शहरातून या मूर्तींना मागणी असते. गरज आहे ती परंपरा जपणाऱ्या या कलावंतांच्या हातांना विविध समाज घटकांच्या सक्रिय पाठबळाची.
नंदुरबार जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र प्रकाशा इथं सिंहस्थ पर्वणीनिमित्त गौतमेश्वर महादेव मंदिरावर आज पहाटे विधिवत ध्वजारोहण करण्यात आलं. प्रकाशा इथं तापी, गोद गोमाई आणि पुलिंदा या नद्यांचा त्रिवेणी संगम असून गौतम ऋषींचं वास्तव्यही होतं. ध्वजाची काल रात्री मिरवणूक काढून आज पहाटे त्रिवेणी संगमावर स्नान घालून त्याचं रोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला चाळीस ते पन्नास हजार भाविक उपस्थित होते. सिंहस्थ पर्वणीमुळे या परिसरातील केदारेश्वर, पुष्पदंतेश्वर, संगमेश्वर, मुक्तेश्वर, जगन्माता मंदिर आदी ठिकाणीही धार्मिक विधींचं आयोजन केलं आहे. भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात हरारे इथं सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची घसरगुंडी उडाली आहे. पहिले दोन सामने सहज जिंकणाऱ्या भारतीय संघाला झिम्बाब्वेच्या गोलंदाजांनी जखडून ठेवलं. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय झिम्बाब्वेच्या गोलंदाजांनी योग्य ठरवला. झिम्बाब्वेच्या मडझिवानं केलेल्या अचूक गोलंदाजीमुळे सलामीवीर अजिंक्य रहाणे आणि मुरली विजय यांना चांगली सलामी देता आली नाही. रहाणे केवळ पंधरा धावा करून तर विजय तेरा धावा करून मडझिवाच्या गोलंदाजीवर बाद झाले. त्यानंतर आलेल्या रॉबिन उथप्पानं डाव सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र दुसऱ्या बाजूनं गडी बाद होत गेल्यानं भारताची अवस्था चार बाद ऐंशी अशी झाली. शेवटचं वृत्त हात हाती आलं तेव्हा भारताच्या पस्तीस षटकात चार बाद एकशे अडतीस धावा झाल्या होत्या. आता आपण थेट प्रक्षेपण पाहू शकतोय.
हवामान. येत्या चोवीस तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळ अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधक आक्रमक. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा कामकाजावर बहिष्कार. मुंबईतल्या मालवणी विषारी दारू प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवणार मुख्यमंत्री. सिंहस्थ कुंभमेळ्याला नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये प्रारंभ. पवित्र स्नानासाठी गोदातीरी भाविकांची गर्दी. युद्धबंदीचं उल्लंघन केल्यास पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊ, राजनाथ सिंग यांचा इशारा. आंध्र प्रदेशातल्या पुष्करालू उत्सवात झालेल्या चेंगराचेंगरीत अठ्ठावीस जणांचा मृत्यू. आयपीएल स्पॉट फिक्सिंग प्रकरणी गुरुनाथ मय्यप्पन आणि राज कुंद्रा दोषी. चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स संघावर दोन वर्षांची बंदी. येत्या पाच वर्षात देशभरातील एक कोटींपेक्षा जास्त युवकांना कौशल्य विकासाचं व्यावसायिक प्रशिक्षण देणार राजीव प्रताप रूडी. आणि हरारे इथल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताची घसरगुंडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.